नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी एक छानपैकी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ही बिझनेस आयडिया आहे, ती तुम्हाला कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलेच असेल की ही कोणती बिझनेस आयडिया आहे. तर हो मित्रांनो, ही बिझनेस आयडिया आहे लोखंडी सोफा कम बेड्स तसेच घरगुती गोदरेजसारखे कपाटं तयार करून विकणारे हे एक छोटीशी कंपनी आहे. तिथे मी आलो होतो, तर तिथे अशा प्रकारचे छान छान बेड्स वगैरे लावलेले होते. तर हे बघा, असं फुल बेड पण होता आणि सोफा कम बेड देखील होता. सोखा सोफा कम बेड हा छान दिसत होता. तर हे बघा, इथं अशा रीतीने मी तुम्हाला दाखवत आहे. तसे सोफा कम बेड्स तेथे होते लावलेले, तसेच गोदरेजचे कपाटे देखील तेथे लावलेली होते. तर त्यांचे प्रायजेस प्रायजेस डिस्क्लोज करू नका म्हटले ते, म्हणून मी काही तुम्हाला सांगत नाही आत्ता. पण इथे मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये कपाटे तुम्हाला मिळतील, तसंच सोफा कम बेड देखील मिळतात. साधारणतः मार्केट रेटपेक्षा वीस ते तीस टक्के रेट कमी असतात इथे. तर हे अशा प्रकारचे सोफा कम बेड्स येथे अवेलेबल आहेत. जर कोणाला पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्यांचा ॲड्रेस देखील टाकणार आहे, तर ते तुम्ही तेथे जाऊन बघू शकता. अशा रीतीने हा सोफा कम बेड येथे मी पाहिला होता, तर तो पण मला मस्त वाटला. रेट पण रिझनेबल आहेत आणि मी मिडल क्लास लोकांना परवडणारे आहे. तर नक्की एकदा या शॉपला व्हिजिट द्या. तसंच आता तुम्हाला मी सांगत आहे की जे आपले नवीन व्यावसायिक मित्र आहेत, जे व्यवसाय चालू करू इच्छितात किंवा त्यांनी व्यवसाय चालू केलेला आहे पण ते टॅक्स कंप्लायन्सेसनी अडकून पडलेले आहेत, तर त्यांच्यासाठी मी हा पुढे बोलत आहे. हे बघा मित्रांनो, जर बिझनेस चालू केला तर त्याच्यात टॅक्स कंप्लायन्सेस करणं खूप गरजेचं असतं आणि त्यामध्ये देखील जी एस टी खूप महत्त्वाचं असतं. जी एस टी रेगुलर आणि कंपोजिशन अशा दोन प्रकारामध्ये केलं जातं. नवीन बिझनेस कोण करत असेल किंवा कोणी चालू करणार असेल तर त्यांनी कंपोजिशन रजिस्ट्रेशन घेतले पाहिजे. कंपोजिशन रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला वर्षाचे फक्त चार रिटर्न फाईल्स करावे लागतात, त्यामुळे तुमचा लोड कमी होतो. जर तुम्ही रेग्युलरमध्ये रजिस्ट्रेशन घेतले तर तेच तिथे तुम्हाला बारा रजिस बारा रिटर्न्स फाईल करावे लागतात. मंथली रिटर्न चार्जेस आणि बाकीचा वर्कलोड देखील त्यामध्ये येतो. त्यामुळे तुम्ही कंपोजिशन रजिस्ट्रेशन घेतले तर तुमचा बिझनेस स्मूथली चालू शकतो आणि तुम्ही बिझनेसकडे लक्ष देऊ शकता. जर तुम्ही रेग्युलर नंबर घेतला तर तुम्हाला टॅक्स प्लॅनिंगमध्येच अडकून पडावे लागेल. त्यामुळे माझे तुम्हाला सजेशन असेल की तुम्ही रेग्युलर रजिस्ट्रेशन न घेता कंपोजिशनमध्ये रजिस्ट्रेशन घ्यावे, जेणेकरून तुम्ही बिझनेसमध्ये प्रगती करू शकाल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजून तुम्हाला बिझनेसबद्दल काही माहिती अस हवी असेल तर नक्की कमेंट करून विचारा. आणि अजून कोणते बिझनेस तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील कमेंट करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.